नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतल्या शिवाजी पार्कमध्ये सेक्युलर मूवमेंट या संस्थेतर्फे इथे जे कला अ, अ, दर्शन झालेलं आहे त्याचं नाव आहे सेक्युलर आर्ट मूवमेंट. आणि बाबासाहेबांचे विचार, शाहू फुले आंबेडकरांचे विचार हे जगामध्ये पोचवायचे, तेही चित्राच्या माध्यमातून, अशी एक कल्पना घेऊन ही मुवमेंट सुरू झाली. अ, प्राध्यापक GautamiputraKamble हे सेक्युलर मुवमेंटचे प्रणेते आहेत. वेगवेगळ्या अ, साहित्यिकांचे साहित्य त्यांनी लोकांपुढे आणण्याचा प्रयत्न केला आहे. आणि याशिवाय चित्रकार विक्रांत भिसे आमच्यासोबत आहे. दोघांशी आपण बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की या चैत्यभूमीच्या परिसरामध्ये हे कलादर्शन भरवण्यामागचा त्यांचा उद्देश काय आणि अशा प्रकारे कलादर्शनातनं बाबासाहेबांचे विचार किती प्रभावीपणे लोकांसमोर जाऊ शकतात आणि ते जाण्यातले नेमके अडथळे कुठले हेही जाणून घेणार आहोत. मुळात आधी तर सेक्युलर मुवमेंट ही तयार झाली आणि त्यानंतर मग सेक्युलर आर्ट मुवमेंट.
एक तर मी प्राध्यापक GautamiputraKamble, बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. आणि आपला जो प्रश्न आहे की सेक्युलर मुवमेंट सुरू केली, पूर्वी आम्ही राजा ढालेंच्या बरोबर काम केलं, बाबा बाळासाहेबांच्यावर काम केलं, नंतर आम्ही सेक्युलर मुवमेंट सुरू केली. त्याचं कारण एक महत्त्वाचं असं की भारतात नव्हे तर जगभरामध्ये धर्मांधता वाढते आहे आणि ती धर्मांधता हिंसेपर्यंत गेलेली आहे आणि त्याला जर रोखायचं असेल तर एकमेव प्रिन्सिपल आहे, त्याचं नाव आहे सेक्युलरिझम. आपलं जे इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे त्याच्यामध्ये पंचवीस एक जे कलम आहे ते कलम काय म्हणतं की सामाजिक सुव्यवस्था, नैतिकता आणि आरोग्य याला बाधा न आणता धार्मिक स्वातंत्र्य उपभोगायचं आहे आणि त्याला बाधा आली तर शासन त्यामध्ये हस्तक्षेप करतं. जसं की कोरोना काळामध्ये आरोग्य धोक्यात आल्यामुळे सगळ्या शाळा, सगळे प्रार्थना स्थळं बंद होतील, पण शासन हस्तक्षेप करत नसेल तर कोण करेल? तर ते सेक्युलर समाज करेल. तर आमचं उद्दिष्ट आहे की सेक्युलर समाज निर्माण करणे.
ही मुवमेंट चळवळ तुम्ही कधी सुरू केली होती?
ही मी दोन हजार चौदाला सेक्युलर मुवमेंट सुरू केली आणि नंतर माझ्या लक्षात आलं की हजार पानाच्या पुस्तकातून जे सांगता येत नाही ते एका चित्रातून प्रभावीपणे सांगता येतं. हे मला स्ट्राईक झाल्यावर मी आमच्या काही सहकारी मित्रांना बोललो आणि दोन हजार सतरा अठराला आम्ही सेक्युलर आर्ट मुवमेंट सुरू केली.
मी विस्तारानं त्यांच्याकडून हे समजावून घेणारच आहोत कांबळे साहेब, पण हा प्रवास सुद्धा चित्रांचा हा थोडा कठीण होता.
तिकडे ह्याच्यामध्ये
प्रचंड
त्याला एक नीट डायस मिळणं, मंच मिळणं आणि त्या मंचावरून लोकांना ते पाहता येणं यातही अडथळे होते.
यातले दोन प्रमुख अडथळे, एक साहित्यिकांच्या पेक्षा कलाकार हा एकटं राहायला अधिक प्राधान्य देतो, व्यक्तिगत करिअर करायला तो प्राधान्य देतो. माझं चित्र दोन कोटीला गेलं, तीन कोटीला गेलं वगैरे वगैरे. तेव्हा साहित्यिकांची चळवळ करण्यापेक्षा कलावंताची चळवळ करणं खूप अवघड. पण मला जो रिस्पॉन्स मिळाला, मी म्हणजे मी एकटा नाही आहे, आमची जी टीम आहे ते सोन आपले विक्रम विक्रांत आहे, एक प्रभाकर कांबळे आहे, सोन सोन पिंपरे आहेत, ही जी सगळी मंडळी पूर्वीचे माझे मित्र, आणि हा विषय मांडला त्यांनी तो उचलून धरला आणि पुढे आलो आम्ही. मात्र एक गोष्ट अजूनही खरी आहे की अवघड आहे पण फार महत्वाचं आहे. एक मिनिट वेळ असेल तर मी तुम्हाला सांगतो, फ्रान्सची जी क्रांती झाली सतराशे एकोणनव्वदला, आधुनिक जग कुठून सुरू होतं तर फ्रान्सच्या रेव्होल्युशन पासून.
बोला ना, बोला बोला.
तिथे ते दिदेरो होता, रुसो होता, वाल्टेर होता, हे विचारवंत होते. त्या विचाराला प्रभावी होऊन त्या विचाराचं चित्रमय प्रदर्शन डेव्हिड नावाच्या एका कलाकाराने केलं. त्या चित्राचं नावच आहे की ready to die for liberty. म्हणजे माझा मुद्दा असा आहे की क्रांती ही विचारानं होते, पण त्यात चित्रकाराचाही रोल अतिशय महत्वाचा असतो.
अच्छा,
माझी अपेक्षा अशी आहे चित्रकाराकडून आता की जगाने स्वीकारावा असा बुद्ध भारतातला आहे, उद्याचं जग बाबासाहेबांच्या विचाराने जाणार आहे. हे विचार आहेत, त्या विचाराला वाहक म्हणून असणारी चित्र निर्माण झाली पाहिजे.
म्हणून मग आपल्याला म्हणता येईल की विक्रांत भिसे नावाचे एक चित्रकार आहेत जे सेक्युलर आर्ट मुवमेंटमध्ये सक्रिय आहेत आणि देशभरामध्ये तुम्ही फिरत असता, काय अनुभव आलेले आहेत? म्हणजे बाबासाहेब, शाहू, फुले यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याची जी काही प्रक्रिया आहे ती पटली का लोकांना, किंवा त्यात काही ब्लॉकेजेस होते चित्रकारांमध्ये आणि प्रेक्षकांमध्ये पण?
जसं सरांनी सांगितलं होतं की हे जे अ, हा जो विचार आहे तो प्रबळपणे मांडणं महत्त्वाचं आहे आणि आम्ही अ, स्वतःहून खूप कॉन्फिडंट आहोत या विषयावरती. असं अभ्यास करून, सरांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही अभ्यास करून अ, आमच्या ज्या स्टोरीज आहेत, आम्ही जिथून येतो तिकडच्या वेदना आहेत, तिकडच्या गोष्टी आहेत, त्याला अ, मांडण्याचा प्रयत्न करतो आणि कॉन्फिडेंटली आम्ही अ, ह्या मेनस्ट्रीम मीडिया मेनस्ट्रीम ज्या जो अ, अ, समाज आहे तर तिथे अ, आमची कला सादर करतो. त्यामुळे अ, हे बघा, तुम्ही प्रवाहाच्या पलीकडे जर विरुद्ध पोहायचा प्रयत्न केला तर तुम्हाला त- त्रास होणारच आहे, कारण की ही हा जो विचारधारा अ, मानणारा अ, समाज आहे तो खूप कमी पर्सेंटेज आहे जो अ, या समाजात आहे. पण आमच्या चित्राच्या मार्फत आम्ही हे हे जे विचार आहेत ते जगभरात पोहोचवण्याचा, बाबासाहेबांचे विचार आहेत ते जगभरात पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे वीर
मला एखादं चित्र तुम्ही तुम्ही जास्त वेळ उभं राहू शकणार नाहीत ना, मला हे चित्र समजून सांगा.
नाही, ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
म्हणजे हे चित्र पाहिल्यानंतर आमच्यासारख्या मुंबईतनं बाहेर आलेल्या बाहेरून आलेल्या व्यक्तीला काही अंदाज येतो, पण एक साधारणतः काय असेल याच्या मागचं?
प्राजक्ता केदारे म्हणून आर्टिस्ट आहे, ती ॲक्च्युली इंजिनियर आहे, पण तिचा हा छंद आहे. ती सिद्धार्थ कॉलनीमध्ये राहते आणि छंद म्हणून ती चित्र काढते. पण आज सिद्धार्थ कॉलनीला म्हणाल, जी जी चेंबूर स्थित अ, अ, मोठी वस्ती आहे, जी जिथे अ, अ, दलित समाज बऱ्या ब मोठ्या प्रमाणात राहतो, त्याचे प्रॉब्लेम्स आहेत. आज आप बऱ्याच वर्ष आपण पाहतोय तो तो ब- विक- मुंबई बऱ्यापैकी डेव्हलप होऊ लागली, पण असे स जे अ, दलित वस्त्या आहेत त्या अजूनही अ, प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत, बकाल आहेत किंवा त्याच्याकडे लक्ष देत देत नाही.
बकाल आहे म्हणा, घाण पाणी,
त्यामुळे त्या वेदनेखातीर ही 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 जी अ, अ, प्राजक्ता आहे ती पेंटिंग करत असते आणि ती त्या एरियामध्ये राहते, ती त्या विभागात राहते.
तिने वेगवेगळे घरं दाखवली की वेगवेगळ्या कॉलनीज एकत्र केल्या,
तिकडची तिकडची सिद्धार्थ कॉलनी दाखवलेली आहे. म्हणजे सिद्धार्थ कॉलनीमध्ये सगळ्यात मोठी अ, आंबेडकर जयंती, जसे सिद्धार्थ कॉलनी आहे, वरे बीडीडी वरे बीडीडी चाळ आहे.
त्याला मुवमेंटचा एक संदर्भ पण आहे. बाबासाहेबांचा जिथे पदस्पर्श लाभला आहे, म्हणजे त्यांनी काम केलं, अशा काही कॉलनीज आहेत त्या.
हां, येस येस.
दलित आर्टला असा काही विरोध, दलित दलित आर्ट म्हणू नये.
एक एक अ, शंभर टक्के म्हणून आहे, कारण दलित ही कन्सेप्ट आहे ती डिस्क्रिप्टिव्ह आहे,
नाही.
हा,
वर्णनात्मक आहे, एका समाजाचं वर्णन करणारी आहे एक, आणि तो समाज अस्तित्वात नाही बेसिकली.
अच्छा,
म्हणजे दलित ही पॉलिटिकली फ्रेज आलेली आहे, ती वास्तवात नाही आहे. एक नंबर दोन, दलित याचा शब्दकोशातला आणि व्यवहारातला जो अर्थ आहे तो पतित पीडित असा आहे, ती काही प्रेरणा होऊ शकत नाही. आम्ही दलित असल्यामुळे चळवळ करतोय असं नाही, आम्ही आंबेडकराईट फुलेवादी असल्यामुळे करतो आहे.
म्हणून दलित साहित्यही म्हणून आहे.
म्हणजे दलित साहित्य म्हणून हे दलित दलित राजा ढालेंनी आणि यशवंत मनोहरनी पहिल्यांदा याला मोठ्या प्रमाणात विरोध केला, त्यांचे आम्ही फॉलोअर असल्यामुळे आम्ही तो विरोध करतो आहे.
आणि दलित साहित्य म्हणल्यावर आक्षेप पण मधल्या काळात घेतले गेले होते. हो
आणि आता न्यायालयाने सांगितले की तुम्ही दलित म्हणू नका, ते इन्सल्टिंग आहे.
हो हो पण तरी पण आपल्या वर्तमानपत्रामध्ये काही काळ बंद झालं होतं, पण नंतर परत माध्यमांमध्ये सुरू झालं.
याच्यामध्ये दोन त्याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक, सो कॉल्ड जे अँटी आंबेडकराइट्स आहेत ते हिनवण्यासाठी म्हणतात की दलित आहे.
अँड हा बरोबर.
मी तर म्हणतो दलित ही आम्हाला आता शिवी आहे, तुम्ही आम्हाला देऊ नका.
हो. आता ह्या कला दर्शनाबाबत आपण बोलत असताना इंटरनॅशनली सुद्धा काही असे चित्रकार आहेत किंवा तुम्ही आता विदेशात गेला, तुमचा अनुभव काय?
मी आताच अ, बर्लिन बायनेलमध्ये जाऊन आलो, परत साव पालो बायनेलमध्ये आम्ही आमची पूर्ण टीम आहे अ, गेली होती. आता कोची बायनेलला आमची सेक्युलर आर्ट मुवमेंटची अर्धी टीम तिकडे आता कार्यरत आहे आणि दो बारा तारखेला अ, कोची बिनालेचं ओपन होत आहे. त्यामुळे अ, आमच्या सेक्युलर आर्ट मुवमेंटमधली कलाकार विदेशात
तिथे कसा प्रतिसाद असतो? ते बाबासाहेबांना ओळखतच असतील.
they are very curious about this subject. ते खूपच क्युरियस आहेत आणि अभ्यासक दृष्टिकोनातनं अ, ह्याच्याकडे पाहत आहेत, कारण की this is this is all movement based in literature.
विदेशात जास्त खुल्या मनानं पाहिलं जातं या सगळ्या चित्रकृतींकडे.
Yes yes खुल्या मनाने पाहिलं जातं आणि त्याच्यावरती अभ्यास अभ्यासिक वृत्तीने काम केलं जातं, लिहिलं जातं.
तिथे एक माझं पुस्तक आहे अँटी कास्ट म्हणून इंग्रजी मोठं.
बरेच असे संशोधक आहेत त्याच्यावरती रिसर्च करू लागलेले आहेत आमच्या कामांवरती.
खूप धन्यवाद. या हा
एक एक एकच सेकंद, कसा आहे आपला, एकच सेकंद बोलू देतो मला. कसं आहे की उद्याच उद्याच जग हे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचंच असणार आहे. विभाजन झालं तर ते काय होईल माहित आहे का? आता हे अँटी कास्ट लिटरेचरचं पुस्तक आहे.
the
भारता anti caste literature S speculative fiction हे भारतामधल्या वेगवेगळ्या भाषेमधलं इंग्रजीत भाषांतर केलेलं आहे.
laugh of anti caste. Okay
आता हे see this, this is Buddha,
okay
हे जय भीम, आणि हा फोटो कुणाचा आहे?
बाबासाहेबांनी
हे बला बला जगभराचा आहे. मुद्दा काय आपला सर, की उद्याचं जग एक तर बाबासाहेबांचे फॉलोअर असेल किंवा विरोधक असेल, दोनच पर्याय.
दोनच. हा अत्यंत महत्वाचा विचार मांडला प्राध्यापक GautamiputraKamble यांनी. आणि याशिवाय जगभरामध्ये चित्र प्रदर्शन मांडणारे सेक्युलर आर्ट मुवमेंटच्या माध्यमातून असे विक्रांत भिसे या दोघांशी आम्ही संवाद साधलेला आहे. खूप वेगळी माहिती मिळाली आणि मुळात सेक्युलर आर्ट आणि सेक्यु सेक्युलर मूवमेंट हे महाराष्ट्रात, भारतात कसं काम करतं आणि त्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून हे विचार जगभरात पोहोचवण्याचा जो काही नेटानं प्रयत्न सुरू ठेवला त्याची दखल घ्यावी असं आम्हाला आवर्जून महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं चैत्यभूमीवर वाटले. खूप धन्यवाद. तुम्हाला यांचा विचार, यांच्याशी केलेला संवाद कसा वाटला, हे चित्र कशी वाटली जे आम्ही मध्ये मध्ये दाखवणार आहोत एडिटिंग करून, तर तुम्हाला तुमच्या काही प्रतिक्रिया नोंदवाव्याशा वाटल्या या व्हिडिओ खाली तर त्या जरूर नोंदवा आणि आम्ही तुम्हाला सेक्युलर आर्ट मुवमेंट संदर्भात वेगळी माहिती सुद्धा त्यात खाली देऊ डिस्क्रिप्शनमध्ये. खूप धन्यवाद, नमस्कार. NavaRashtra डिजिटलला तुम्ही डिस सबस्क्राईब करा अशी मी विनंती करेल. खूप धन्यवाद, नमस्कार.